नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला Kasara घाटातील एक थरारक अनुभव सांगणार आहे. होय, हा तोच Kasara Ghat ज्याने बऱ्याच जणांना मृत्यूचं आलिंगन दिलं आहे आणि त्याच आलिंगनात अडकून मरण पावलेल्या एका व्यक्तीची आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. कथेला आता सुरुवात. रमेश Mumbai मध्ये एका चांगल्या कंपनीमध्ये काम करत होता. रमेश Nashik मधल्या एका छोट्याशा गावामध्ये राहत होता. रमेशला आधीपासून गावाला जायची भरपूर आवड होती, कारण तो दर 2 आठवड्यातून एकदा त्याच्या बाईकवरून त्याच्या गावाला म्हणजेच Nashik ला जायचा आणि दुसऱ्या दिवशीची संपूर्ण सुट्टी गावाला एन्जॉय करून त्या रात्री पुन्हा बाईकवरून Mumbai ला यायचा. रमेशला नेहमी गावाला जाताना आणि गावावरून येताना एक घाट लागायचा, तो म्हणजे Kasara Ghat. आता तुमच्या मनात एक विचार आला असेल की या रमेशचा नक्की मृत्यू कसा झाला, तर ऐका. एक दिवशी असंच रमेश दिवसभराचं काम आटपून संध्याकाळी बाईकवरून Nashik ला निघाला आणि त्याने संध्याकाळी Nashik ला पोहोचून त्याचा दुसरा दिवस संपूर्ण गावामध्ये घालवला आणि रात्री तो Mumbai ला यायला निघाला. रमेश बराच वेळ प्रवास करून आता तो Kasara घाटामध्ये पोहोचला आणि त्याने अर्धा घाट संपवला सुद्धा. आता तो घाटाच्या मधोमध होता. रमेशने कानामध्ये कॉर्ड घालून तो मस्तपैकी गाणे ऐकत गाडी चालवत होता. रमेशने गाडीची स्पीड 60 वर ठेवली होती. आता घाटामध्ये एक टर्न आला होता. रमेश तो टर्न मारायसाठी गेला. इतक्यात त्याच्या गाडीपुढे एक बाई आली. ती अचानक गाडीपुढे आली होती आणि त्यामुळे रमेशला त्याची गाडी कंट्रोल झाली नाही आणि रमेशने बाईला जोरदार धडक दिली. ती धडक इतकी जोरदार होती की रमेश त्याच्या गाडीपासून जवळपास 6 ते 7 मीटर लांब जाऊन पडला होता. गाडीवरून पडल्यामुळे रमेशच्या खांद्याला आणि मांडीला खरचटलं होतं. थोडाफार मुकामारसुद्धा लागला होता. रमेश स्वतःला कसं तरी सावरत उठून त्या बाईला शोधू लागला. इतक्यात त्याची नजर रस्त्याच्या उजव्या बाजूला गेली. तिथे ती बाई पडली होती, म्हणून तो त्या बाईजवळ गेला. तिथे गेल्यावर तिथलं दृश्य बघून रमेशच्या पायाखालची जमीनच घसरली, कारण त्या बाईचं डोकं एका भल्या मोठ्या दगडावर आपटून तिच्या डोक्यातून भरपूर प्रमाणात रक्तस्राव होत होता आणि ती बाई तडफडत पडली होती.
आता रमेशला काय करू काय नको सुचत नव्हतं. त्या बाईला मदत करण्याची रमेशला भरपूर इच्छा होती, परंतु त्या बाईची अवस्था बघून रमेशला ती बाई वाचेल याची काही गॅरंटी नव्हती. त्यामुळे रमेश मनोमनी म्हणाला, मी जर ॲम्ब्युलन्स बोलवली तर ती इथे पोचेपर्यंत या बाईचा जीव जाईल आणि मी सुद्धा इथून त्या बाईला दवाखान्यापर्यंत नेऊ शकणार नाही. आणि त्यात त्या बाईचा मृत्यू हा माझ्या हातातून झाला आहे असं जर कोणाला कळालं तर पोलीस स्टेशनच्या फेऱ्या, कोर्टाच्या फेऱ्या. नको, मी एक काम करतो, या बाईला इथेच कुठेतरी फेकून देतो, असे विचार रमेशच्या मनामध्ये येऊ लागले. आता त्याने मनोमनी एक निर्णय घेतला की या बाईला इथेच सोडून इथून पळून जायचं. आता रमेशने त्या बाईला ओढत कोणाला दिसणार नाही अशा पद्धतीने रस्त्याच्या कडेला ढकललं आणि तो त्याच्या बाईककडे धावत गेला. त्याने बाईक एका स्टँडवर उभी केली आणि बाईकचे किती नुकसान झालंय हे बघू लागला. बाईकचा पुढचा टायर थोडासा वाकडा झाला होता. पुढचं सगळं मडगार्ड तुटलं होतं, पण गाडी चालण्याच्या कंडिशनमध्ये होती. रमेश लगेच गाडीवरती बसला आणि किक मारत गाडी सुरू करू लागला. पहिल्या 5-6 किकमध्ये गाडी सुरू झाली नाही, परंतु 7व्या किकमध्ये गाडी सुरू झाली. रमेशने लगेच गेअर टाकून घाटातून बाहेर पडायला सुरुवात केली आणि रमेश सुखरूपपणे त्या दिवशी त्याच्या Mumbai च्या घरी पोहोचला. परंतु या घटनेनंतर रमेश जवळपास 8 महिने गावाला गेला नाही. दर 2-3 आठवड्यातून गावाला येणारा रमेश गेले 8 महिने गावाला का आला नाही यासाठी त्याचे घरचे त्याला गावाला येण्यासाठी फोन करायचे, परंतु रमेश कामाचं ओझं आहे असं सांगून घरच्यांचं बोलणं टाळायचा. आता रमेशला गावाला न जाऊन जवळपास 8 महिने होत आले होते. आता रमेश ती घडलेली घटना हळूहळू विसरू लागला होता आणि आज तो दिवस उजडला, तो म्हणजे 14 फेब्रुवारी 2015. आणि आज रमेशने गावाला जायचा निश्चय केला. दिवसभराचं काम आटपून कपड्याची आणि सामानाची बॅग भरून संध्याकाळी रमेशने गाडीला किक मारली आणि तो Nashik कडे रवाना झाला. रमेश 11:30 वाजता घरातून निघाला होता. आता बरोबर 1:30 वाजले होते. रमेश Kasara घाटाच्या पायथ्याशी पोहोचला होता.
आता रमेशने गाडी कसाऱ्याच्या पायथ्याशी लावली आणि गाडीवरून उतरून थोडा रिलॅक्स होऊ लागला. रमेशने थोडं अंग मोडलं आणि आळस देत तो गाडीवर येऊन बसला. त्याने गाडीचा हँडल पकडण्यापूर्वी हाताची बोटे मोडली आणि गाडीला स्टार्टर मारला आणि घाट चढण्यास सुरुवात केली. रमेशने आता अर्धा घाट पार केला होता. आता तो 8 महिन्यापूर्वी घडलेल्या घटनास्थळाच्या थोडासा मागे होता. आता रमेशच्या डोक्यात पुन्हा 8 महिन्यापूर्वी घडलेली घटना गिरट्या घालू लागली आणि तो दिवस त्याला पुन्हा आठवू लागला. आता रमेशच्या हृदयाचे ठोके वाढू लागले होते, कारण तो त्या घटनास्थळापासून 100 मीटर लांब होता. आता रमेशने मोठ्या मोठ्याने देवाचं नाव जपायला सुरुवात केली आणि रमेश कसाबसा त्या ठिकाणावरून पुढे गेला. रमेशला वाटू लागले की काहीच झालं नाही आणि तो मनोमनी देवाचे आभार मानू लागला. आता रमेश पुन्हा निवांत गाडी चालवू लागला. इतक्यात त्याला असं जाणवू लागलं की त्याच्या मागे कोणीतरी बसलं आहे आणि त्याच्या कानाजवळ येऊन कुजबूज करत आहे. मागच्या सीटवर नक्की कोण आहे हे बघण्यासाठी रमेशने त्याची नजर गाडीच्या डाव्या आरशात फिरवली तर त्याला मागे एक बाई बसलेली दिसली. आरशातलं ते चित्र बघून रमेश भरपूर घाबरला आणि त्याचा गाडीवरचा ताबा सुटला आणि गणेश धडकन रस्त्याच्या मधोमध पडला. रमेश कसाबसा स्वतःला सावरत बाईकजवळ जाऊ लागला, पण तितक्यात त्याचे दोन्ही पाय कोणीतरी पकडले आणि त्याला ओढत लांबपर्यंत नेलं. रमेशला बराच वेळ रस्त्यावरून फरफडत नेलं होतं, त्यामुळे रमेशच्या संपूर्ण अंगाला खरचटलं होतं व अंगाला जखमा देखील झाल्या होत्या. रमेश लागलेल्या जखमांवर हात फिरवत इवळत तिथून उठला आणि पुढचं दृश्य बघून तो घाबरला, कारण ती जागा तीच होती जिथे त्याने 8 महिन्यापूर्वी एका बाईला मारलं होतं. रमेश घाबरून तिथून निघण्यासाठी त्याची गाडी शोधू लागला, परंतु त्याला दूरवर कुठेच त्याची गाडी दिसली नाही. इतक्यात त्याच्यासमोर ती बाई आली जिला त्याने मारलं होतं. रमेश तिच्याकडे बघत म्हणाला, ओ, तुम्ही 8 महिन्यापूर्वीच मेला होता ना, मग इथे कशा? त्यावर ती बाई रमेशला म्हणाली, होय, मी तीच जिला तू 8 महिन्यापूर्वी मारलं होतंस. त्या दिवशी जर तू मला मदत केली असतीस तर आज मी कदाचित जिवंत असते, परंतु त्या दिवशी तू मला मदत न करता तिथून पळून गेलास. तेव्हापासून आत्तापर्यंत तू माझ्या कचाट्यात कधी सापडतोयस याची मी वाट बघत होते आणि आज तो दिवस आला. आज मी तुला मारून मुक्त होणार आणि माझा बदला पूर्ण करणार.
हे ऐकताच रमेश त्या बाईला विनवण्या करू लागला, मला सोडा, मला माफ करा, असं म्हणत तिच्या पुढे जीवनाच्या भिका मागू लागला. पण त्या बाईने त्याचं काहीही न ऐकता कडेला असलेला मोठा दगड उचलला आणि रमेशच्या धाडकन डोक्यात घातला आणि तिथेच रमेशचा मृत्यू झाला. तेव्हापासून असं म्हटलं जातं की त्या बाईची मुक्ती झाली, पण तिच्या जागी रमेशची आत्मा तिथे फिरू लागली. मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.